नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे G K two four Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, जिल्हा न्यायालय भरती संदर्भातील महत्त्वाची अपडेट आहे. जिल्हा न्यायालय भरतीची यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. विविध उमेदवारांचे नावे त्यामध्ये आहेत आणि पुढील स्टेपसाठी त्यांना बोलावण्यात आलेलं आहे. तर काय आहे संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता मित्र हो, यामध्ये उमेदवारांची नावे आहेत आणि त्यांचा ॲड्रेस सुद्धा देण्यात आलेला आहे. बैठक क्रमांक आहे, नोंदणी क्रमांक आहे, नंतर नाव आहे आणि शेवटी आहे त्यांचा पत्ता. तर पहा, जिल्हा न्यायालय अहमदनगर या ठिकाणची ही नोटीस आहे. अहमदनगर जिल्हा न्यायालयाची सफाईगार या पदासाठी आयोजित चापल्य व साफसफाई कामाचे मूल्यमापन परीक्षेसाठी अल्पसूची केलेल्या उमेदवारांची यादी जाहीर करण्यात येत आहे. म्हणजे सफाईगार या पदासाठी ज्यांनी अर्ज भरला होता त्यांची चापल्य व साफसफाईची जी चाचणी असते आणि मूल्यमापन चाचणी असते त्या संदर्भात अल्पसूची जी आहे ती लागलेली आहे. म्हणजे ही शॉर्ट लिस्ट आहे. जे कॅन्डिडेट या ठिकाणी स्किल टेस्टसाठी सिलेक्ट झालेले आहेत किंवा चापल्य चाचणीसाठी ज्यांची आता परीक्षा होणार आहे, ज्यांचं मूल्यमापन होणार आहे, त्यांची या ठिकाणी नावे देण्यात आलेली आहेत. तर पहा, खालील नमूद अर्जदार यांची चापल्य व साफसफाई कामाचे मूल्यमापन परीक्षा बावीस जून दोन हजार चोवीस ला म्हणजे बावीस जून दोन हजार चोवीस ला सकाळी दहा वाजता जिल्हा व सत्र न्यायालय डी एस पी चौक या ठिकाणी जो आहे तो ऍड्रेस देण्यात आलेला आहे, अहमदनगर येथे आयोजित करण्यात आलेली आहे. दिनांक महत्वाची आहे. जर या लिस्टमध्ये तुमचं नाव असेल तर बावीस जूनला तुम्हाला सकाळी दहा वाजता हजर राहायचं आहे चाचणीसाठी. खाली पहा, त्यांनी काही सूचना सुद्धा दिलेल्या आहेत की सोबत येताना काय काय घेऊन यायचे आहे. तर उमेदवारांनी परीक्षेच्या वेळेस सध्या कायदेशीरपणे स्वीकारण्यास योग्य मूळ स्वरूपातील फोटो परिचयपत्र म्हणजे फोटो I D proof आणायचा आहे. आधार कार्ड, पॅन कार्ड, वाहन चालक यापैकी एक जे तुमच्याकडे असणार आहे ते चालणार आहे. ओळखपत्र असो, पासपोर्ट असो किंवा बँकेचं पासबुक असो. या व्यतिरिक्त अन्य कोणतेही ओळखपत्र किंवा त्याच्या संदर्भात जे आहे मोबाईलमध्ये, फोनमध्ये पीडीएफ फॉर्मॅट स्वरूपात हे चालणार नाही. नंतर पहा, खाली आणखी काही नावे दिलेली आहेत. ही जी आहे अल्पसूची संबंधित कोणतेही अभिवेदन पत्रव्यवहार विचारात घेतले जाणार नाही. अल्पसूची आहे त्या संदर्भात कोणताही जो पत्रव्यवहार आहे तो होणार नाहीये. सरळ त्या ठिकाणी तुमचा फोटो I D proof घेऊन तुम्हाला बावीस जून दोन हजार चोवीस ला सकाळी दहा वाजता हजर राहायचं आहे. यामध्ये तुम्ही तुमचं नाव पाहू शकता किंवा तुमचं जर नाव नसेल तर तुमच्या मित्राने वगैरे अर्ज भरलेला असेल तर त्याच्यापर्यंत ही माहिती तुम्ही शेअर करू शकता. ही संपूर्ण पीडीएफ आपण आपल्या टेलिग्राम ग्रुपला उपलब्ध करून दिलेली आहे, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मिळून जाईल. तर पहा, या संपूर्ण यादी, याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता किंवा पीडीएफ सुद्धा मिळवू शकता. न्यायालयाच्या ऑफिशियल वेबसाईटवर पीडीएफ अपलोड झालेली आहे. पुन्हा भेटूया एका नवीन अपडेट सोबत.